नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज मी नेसलेली आहे साडी, छानशी साडी नेसलेली आहे आणि मस्त चंद्रकोर लावली आहे, हिरव्या बांगड्या घातल्या आहेत आणि नेहमीची जी तयारी आहे तीच केलेली आहे. सोबत अक्षराने पण छान तयारी केलेली आहे. तिला जो मी काल नवीन ड्रेस घेतला तो तिने घातलेला आहे. खूप छान दिसते ती, तुम्हाला थोड्या वेळात दाखवते मी. आणि आता तुम्ही म्हणाल की आरती तू कुठे चालली साडी वगैरे नेसून, तर मी तुम्हाला ते क्लिअर करते. मी चालले आहे, म्हणजे आपली युट्यूब फॅमिली मेंबर आहेत, त्या कळव्याला राहतात. तर त्यांनी मला हळदी कुंकवासाठी काल कॉल केला होता की ताई तुम्ही हळदी कुंकवासाठी या म्हणून घरी, तर मी तिकडे निघाली आहेत. म्हणजे त्यांची आणि माझी, त्यांनी मला, मी दसऱ्याच्या वेळेस ना कुठेतरी बाहेर चालले होते तेव्हा त्यांनी मला पाहिलं होतं आणि तेव्हा आमची मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर मग आम्ही थोडंसं बोललो, तर मग आमचे कॉन्टॅक्ट जे आहे ते शेअर झाले आणि त्याच्यानंतर आता त्यांनी मला कॉल केला आणि मला त्यांनी त्यांच्या घरी हळदी कुंकवासाठी इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तर मी तिकडेच निघाले. ती ही साडी मी छान नेसलेली आहे आणि या कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला मग तुम्हाला अक्षराचा लुक दाखवते. तर मंडळी तुम्ही बघू शकता अक्षराने किती छान दिसते आणि तिला तो काल जो ड्रेस घेतलेला आहे, मी तुम्हाला बोलली होती की ती गोरी आहे त्याच्यामुळे तो कलर तिच्यावर जाम खुलून येणार आणि ते तसंच झालं. ती खूप सुंदर दिसते या ड्रेसमध्ये. मग काय बोलशील? बाय.
काही नाही, खूप छान.
खूप छान दिसते. बाय. ठीक आहे, लाजते बघा कशी केली. ओला म्हणजे ऑटो बुक केली आहे आणि आम्ही डायरेक्टच निघालो आहोत तिकडनं. ताईंना तसं कॉल करून सांगितलेलं आहे की निघतोय आणि लेट झालेलं आहे ते पण सांगितलेलं आहे त्यांना. तर मग चला तिकडे पोहोचल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. तर आम्ही जस्ट पोहोचलो आहोत ताईंकडे आणि थोड्या वेळात ताईंशी ओळख करून देते तुमची. आणि हळदी कुंकवाला त्यांच्याकडे खूप गर्दी आहे आणि चालू आहे त्यांचा हे, तर भेटते थोड्या वेळात तुम्हाला. तर जस्ट आम्ही नाश्ता घेतलाय आणि नाश्त्यामध्ये आहे पपई, फ्रुट्समध्ये पपई आहे आणि वेफर्स, त्याच्यानंतर फरसाण आहे, या व्यतिरिक्त अजून मटकी उसळ आहे आणि खरंच छान आहे, टेस्टी आहे. तर चला मग तुम्हाला आपण दाखवते थोडक्यात. हे बघा,
तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सांगितलं, हे बॉक्स तुम्ही विकले,
चला ब्रेक नाश्ता वगैरे करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. तर इकडे असं ताईंनी मस्त वाण ठेवलेले आहेत, दिवा, त्यानंतर हळदी कुंकू. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की मी चालले आहे माझ्या युट्यूब फॅमिली मेंबर्सकडे. त्यांनी मला हळदी कुंकवाचं इन्व्हिटेशन दिलं होतं, तर मग मी त्यांच्या घरी पोहोचले आणि खरंच इकडे एवढ्या मैत्रिणी भेटतात मला, या सगळ्यांशी बोलून मला खूप छान वाटतंय. पण पहिले मी तुमची तुमची ओळख ताईंसोबत करून देते. तर या आहेत समीक्षा ताई.
समीक्षाताई महाराष्ट्र पोलीसमध्ये ड्युटी करतात आणि ठाण्यामध्ये कमिशनर ऑफिस. सांगा ताई तुम्ही पुढे का.
कमिशनर ऑफिसला मी आहे कार्यरत आता आणि आम्हाला जवळपास आठ वर्ष झाले माझ्या सर्व्हिसला आणि मी इथं आठ वर्षापासून ठाण्यामध्ये राहत आहे. आणि ताईंची माझी युट्यूबवरूनच भेट झाली आणि ओळख झाली आणि खूप छान स्वभाव आहे आणि खूप छान, म्हणजे आज मला एक मैत्रीण पण भेटली त्यांच्या रूपाने, खूप चांगलं वाटत आहे.
हो हो आणि मला पण हो मला पण तुमच्यामध्ये खूप छान मैत्रीण मिळाली आणि मी तसं तुम्हाला प्रत्येकाला सांगत असते की मला आपल्या युट्यूब फॅमिली मेंबर्सला भेटायला खूप जास्त आवडतं आणि त्यांची माझी पहिली भेट ही दसऱ्या दसऱ्याच्या नवरात्रामध्येच त्या ड्युटीवरती होतात, युनिफॉर्ममध्ये होत्या, त्यावेळेस त्यांची माझी भेट झाली होती.
नवरात्रामध्ये
तर मग मला खूप छान वाटलं होतं तेव्हा पण त्यांना भेटून खूप छान वाटलं होतं आणि आज आम्ही त्यांच्या घरी आहे तर अजून पण मला खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय. ठीक आहे. आणि हळदी कुंकू चालू आहे, ते पण तुमच्यासोबत थोड्या वेळात मी शेअर करते. या व्यतिरिक्त या हळदी कुंकवामध्ये विशेष काय आहे किंवा हळदी कुंकवाचा एक पार्ट म्हणून तुम्ही म्हणजे बघा, तुम्हाला माहिती आहे की जेव्हा सगळ्या महिला जमतात तर हळदी कुंकू आपण प्रत्येकजण साजरा करत असतो, पण ताईंचा जो एक प्रयत्न आहे तो स्त्रियांसाठी आहे आणि खूप चांगला प्रयत्न आहे. तर त्याची जी पुढची माहिती आहे ते ताईच तुम्हाला सांगतील.
आज आपल्या इथं जे हळदी कुंकवाचा जो आपण कार्यक्रम घेतला होता, तर या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये कसं आहे ना, आपण नुसतं हळदी कुंकू करतो किंवा महिलांना एकत्र बोलवतो, याचा मागचा जो मेन उद्देश असला पाहिजे किंवा एखादा महिलांचा जो काही प्रश्न असते किंवा महिलांची काही समस्या असते या विषयावर कुठेतरी बोलल्या गेलं पाहिजे, हा विषय कुठेतरी मांडला गेला पाहिजे, या हेतूने आपण हळदी कुंकू केलं पाहिजे. नाही की आपण नुसतं बोलायचं, गप्पा करायचं, हा एक त्यामागचा उद्देश नसावा, तर काहीतरी आपल्या समस्यांवर, आपल्या अडचणींवर आपण बोललं पाहिजे. हा आपल्यासाठी एक विषय घेऊन मी इथं आज मांडलेला आहे. आणि तो विषय असा होता की आपल्या महिलांना जो मासिक पाळीचा जो खरोखर त्रास होतो तो त्या त्रासाविषयी, त्या जे काही समस्या आहे त्याच्या संबंधी जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही आजार आहेत किंवा जे काही कुठलीही अडचणी असली एका आपल्या महिलांना, त्याविषयी बोलण्यासाठी आपण आज हा आपण विषय इथं मांडलेला आहे. आणि ही सविस्तर माहिती अपूर्वा मॅडम यांनी दिलेली आहे आणि त्यांच्यासोबत या मॅडम आणि आमच्या मॅडम डॉक्टर मॅडम ज्या आहेत त्या पण आलेल्या आहेत. त्यांनी दोघींनी मिळून पुरेपूर माहिती दिलेली आहे. आणि मी तर होते, माझा तर मी अनुभव सांगितलेलाच आहे की बाबा मला काय फायदा झालाय, तर बाकी जे काही अनुभव होतं, बाकी जी काही पुरेपूर माहिती होती तर ती महिलांपर्यंत पोहोचवण्याचं पुरेपूर काम आज मॅडमनी केलेलं आहे. मॅडमच्या सहकार्यामुळे, मॅडमच्या मार्गदर्शनामुळे आजचा कार्यक्रम आमचा पार पडलेला आहे चांगला व्यवस्थितपणे. तर मॅडमनी जे काही माहिती सांगितलेली आहे तर ती माहिती कशाविषयी आहे, ती माहिती काय आहे ते तुम्हाला मी सांगते. त्याविषयी मॅडमनी पॅड विषयी माहिती सांगितलेली आहे, ती माहिती काय आहे तर ते पुढील प्रमाणे आता मॅडम आपल्याला सांगते. स्वतःचा ऍड
चालेल चालेल. नमस्कार, माझं नाव आहे प्रीती बाविस्कर. आणि जसं मॅडमने मगाशी सांगितल्याप्रमाणे मी महिलांना होणारे मासिक पाळीचे आजार आणि गर्भाशयाचा कॅन्सर याच्यावर जनजागृतीचं काम आम्ही गेल्या पाच वर्षापासून करत आहोत. ओके, सो कंपनीचं नाव आहे We Are More Solutions Private Limited आणि सक्सेसफुली या कंपनीला पाच वर्ष पूर्ण झालेले आहे. आपली महाराष्ट्रीयन कंपनी आहे आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं की ह्या कंपनीमार्फत आज जवळपास दर महिन्याला वीस लाखपेक्षा जास्त महिला ह्या कंपनीचं प्रॉडक्ट वापरून आपलं स्वतःचं आरोग्य हे सुरक्षित ठेवत आहे. जेव्हा की त्यांना मासिक पाळीमध्ये आपल्या प्रत्येक महिलेला मासिक पाळी संबंधित काही ना काही हा त्रास होत असतो, जसं की पोटदुखी, कंबरदुखी, खाज आहे, जळजळ, उलट्या, मळमळ, त्याच्यानंतर कोणाला कमी अंगावरून जातं, कोणाला जास्त जातं, त्याच्यानंतर अंगावरून पांढरं पाणी, P C O D, P C O S आहे, गर्भाशयाची सूज आहे, गर्भपिशवी काढून टाकणे, किंवा बहुतेक महिलांना या समस्येला सामोरं जावं लागतं की त्यांना मूल होत नाही. का? तर त्यांचं मासिक पाळीचं जे ऋतुचक्र आहे ते नियमितच नाहीये, त्याच्यामुळे त्यांना मूल न होणे ह्या सगळ्यात मोठ्या समस्येला त्यांना तोंड द्यावं लागतंय. पण या आज ह्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरून वीस लाखपेक्षा महिलांनी त्यांचं त्यांचं आरोग्य त्यांनी सुरक्षित केलेलं आहे. सो धन्यवाद. नक्कीच जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर पुढील क्रमांकावर किंवा मॅडमशी तुम्ही संपर्क साधा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल माहिती घ्या. Thank you so much. एका वेळच्या जेवणात मिळत नाही आणि अशामुळे वर्षानुवर्षाची ही जी आपली पद्धत आहे जेवणाची, याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीरामध्ये कमतरता निर्माण होतात आणि जेव्हा आपल्या शरीरामध्ये कमतरता निर्माण होतात तेव्हाच आपल्याला व्याधी लागतात. ओके, आणि ह्या भविष्यामध्ये आपल्याला व्याधी लागू नये म्हणून आत्ताच म्हणतो ना आपण, आता एक तुम्हाला सांगते, म्हणतात ना prevention is better than cure, की म्हणजे उद्या जाऊन जो मला काही त्रास होणार आहे त्या त्रास होणाऱ्या त्रासापेक्षा आजच जर मी माझ्या स्वतःला काहीतरी बचाव करेल की उद्या जाऊन मला तो त्रास होणार नाही, त्याच्यासाठी आज जर मी माझी काळजी घेईल तर उद्या मला ते दुखणं लागणार नाही माझ्या मागे आणि उद्या मला तो त्रास सहन करावा लागणार नाही. म्हणून आजच मी माझ्या स्वतःसाठी काहीतरी, तर अशा कितीतरी आयुर्वेदिक अशा सप्लिमेंट्स आहेत तुमच्या याच्यात ना बॉटल्स आहेत. ओके, तर ह्या कशासाठी आहेत? नॅचरल पद्धतीने आयुर्वेदिक ज्या वनस्पतींचे मूळ आहे त्या मुळांच्या अर्कापासून बनवलेल्या नैसर्गिक औषधी आहेत. ह्या ज्या औषधी आहेत ह्या ज्या आहेत ह्या संधिवातावरच्या आहेत. माझ्या हातामध्ये जी आहे संधिवातामध्ये म्हणजे तुमचे टाच दुखू दे, तुमच्या गुडघ्यातलं पाणी असू दे, गुडघेदुखी असू दे, गुडघ्यातले सूज असू दे, तुमचे कोपर दुखी, त्याच्यानंतर शोल्डर आहे, मणक्यांची विकार, मणक्यांचा गॅप, किंवा तुमचे जे आपण खूपशा बायकांमध्ये बघितले पायांच्या हातांच्या बोटांवर सूज आलेली असते, बरोबर आहे, आखडलेले असतात, बरोबर आहे. तर हा जो आहे हा आमवात, संधिवात, त्याच्यासाठी हे नॅचरल आहे. आज आमच्याकडे कितीतरी आहेत, म्हणजे मला पंढरपूर असे रोजचे कितीतरी फोन येतात की मॅम आम्ही आयुर्वेदामध्ये खूप सारे औषधं केले पण आम्हाला कुठलाही फरक पडलेला नाही. सो हे जे आहे प्रत्येकाच्या शरीरावर हे अवलंबून असतं. पण आज आतापर्यंत पाच वर्षाच्या याच्यामध्ये हे जे आहे हे पूर्ण कसं बनवलेलं आहे, जे वनस्पतींचं मूळ आहे त्या मुळाच्या अर्कापासून बनवलेल्या ह्या पावडर आहे आणि त्याच्यामुळे जो मिळणारा तुम्हाला रिझल्ट आहे हा तुमच्या रोगाला मुळापासून नष्ट करतो, एवढी याची गॅरंटी. अशा आयुर्वेदिक ह्या सप्लिमेंट्स आहेत की ज्या तुम्ही ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकडे जाऊन घेतात आणि त्या तात्पुरता असतात, पण याच्यापासून मिळणारा रिझल्ट हा तुम्हाला कायमस्वरूपी आहे. ओके, त्याच्यानंतर जशी बी पी, डायबिटीस, तुमचं थायरॉइड आहे, आपले केस गळणे असतील, स्किनचा प्रॉब्लेम असेल किंवा दिवसभरामध्ये आपल्या बाईला जर थकवा जाणवत असेल, काम करायची इच्छा होत नसेल, बरोबर, थोडंसं काम केलं की लगेच थकल्यासारखं होतं. हे का होतं? कारण आपल्या शरीरामध्ये कुठेतरी कमतरता असते आणि त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण त्रास होत आहे. म्हणून आहे की आपण डेली विटॅमिनच्या गोळ्या बघा, डॉक्टर मल्टीव्हिटॅमिन देतात. डॉक्टरांना जर तुम्ही सांगितलं की डॉक्टर मला थकल्यासारखं होतं, मला गळायलासारखं होतं, काम करायची इच्छा होत नाही, जे डॉक्टर तुम्हाला ज्या ॲलोपॅथीच्या देतात ना त्या मल्टीव्हिटॅमिन असतात. हे आपलं नॅचरल आहे, हे वनस्पतींच्या जडीबुटीपासून बनवलेलं आहे. ओके, सो हे आहे, ठीक आहे.
मोबाइल लेके जाओ गार्गी, मोबाइल
त्याच्यानंतर मी आता मगाशी म्हटलं की खूपशा नवीन जोडप्यांमध्ये मूल न होण्याचं प्रमाण आहे, बरोबर आहे.
ए कार्तिक, गार्गी,
महिलांमध्ये पण काय होतं माहिती आहे, मासिक पाळीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर स्त्रीबीज तयार होत नाहीये, बरं, त्याच्यामुळे त्याच्यानंतर पुरुषांमध्ये पण शुक्राणूंचे प्रॉब्लेम्स असतात.
जाओ जाओ मोबाइल।
जरुरी नाहीये की फक्त बायकांमध्येच प्रॉब्लेम असतात, नाही, पुरुषांमध्ये पण तेवढेच प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे ज्यांना मूलबाळ होत नाहीये किंवा जे मुलासाठी प्रयत्न करतायत त्या नवरा बायकोंसाठी पण हे आहे. आणि पुरुषांमध्ये पण जसं बाईला त्रास असतो, बाईला हार्मोनल इम्बॅलन्स असतो, बाईला जसं थकवा असतो, जसे बाईचे हार्मोन्स असतात तसे पुरुषांमध्ये पण असतात. पुरुषां जे आपले प्रॉब्लेम आहे सेम पुरुषांना पण असतात. तर ही पुरुषांसाठी बनवलेली आहे. ओके, त्याच्यानंतर ही जी आहे ही पण पूर्ण न्यूट्रिशनल आहे, जी एक सप्लिमेंट म्हणतो आपण, आयुर्वेदिक पावडर घेतो बघा, बोनविटासारखे आपल्या मुलांना पण देतो आपण. तेरा वर्षाच्या पंधरा वर्षाच्या मुलांना, शाळेत जाणाऱ्या, कॉलेजमध्ये जाणाऱ्या, सर्व्हिसला जाणाऱ्या बायकांनी जरी ही एक कॅप्सूल घेतली, ही न्यूट्रिशनल आहे, ओके, ही आयुर्वेदिक आहे. त्याच्यानंतर खूपशा घरांमध्ये ज्यांना बऱ्याच बायकांना आंबट ढेकर येतात, करपट ढेकर येतात, बरोबर आहे, पचत नाहीये, पोट फुगल्यासारखं होत आहे, अपचन होत आहे, ज्यांची रात्रपाळी असते, ज्या बायका किंवा जे पुरुष लोक कामाला जातात, ओके, तर त्यांच्यासाठी आहे ना, ज्यांना पचनाचे प्रॉब्लेम आहे, लिव्हरशी संबंधित आहे, लिव्हरला सूज आहे, जे लोक ड्रिंक करतात, ओके, तर त्यांच्यासाठी ही स्पेशली लिव्हरसाठी बनवलेली कॅप्सूल आहे. त्याच्यानंतर ही ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे, किडनीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना डायलिसिस चालू आहे, ज्यांची अँजिओप्लास्टी झाली आहे, ज्यांची अँजिओग्राफी झालेली आहे, हार्टचे पेशंट, ओके, ज्यांना डायलिसिस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कॅन्सर पेशंट लोकांना, ओके. आज आमच्याकडे जवळजवळ तिसऱ्या आणि चौथ्या कॅन्सरमध्ये ज्यांचे ज्यांना आहेत, ज्यांच्या ट्रीटमेंट चालू आहे, ज्यांची केमोथेरपी चालू आहे, रेडिएशन्स चालू आहे, अशा लोकांना पण आम्ही ही दिलेली आहे. का तर त्यांना तो रेडिएशनचा, केमोथेरपीचा त्यांना तो त्रास होत नाही. ओके. आणि ज्यांना वरचेवर सर्दी, खोकला, ॲलर्जी, वातावरण बदललं की लगेच ताप येतो, या सगळ्यांसाठी म्हणजे आपली रोगप्रतिकारशक्ती जर चांगली ठेवायची असेल तर हे जे आपण आवळा
म्हणजे हे प्रोडक्ट किंवा या प्रोडक्टची अजून जास्त जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता. या व्यतिरिक्त मी प्रतीक्षा ताईंचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो पण मी म्हणजे व्हिडिओच्या खाली देईल तुम्हाला. आणि तसं काही तुम्हाला अजून जास्त माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तुम्ही नक्की तुम्हाला या गोष्टीवरती रिप्लाय दिला जाईल.
जे काही मला मदत करता येईल तेवढी मी पुरेपूर
पुरेपूर करणार.
की बाबा असं आपली कधीतरी भेट होणं आणि आपण म्हणजे एवढं म्हणजे खरंच चांगलं वाटते मला तर असं की अशी जिवलग माणसं खरंच भेटत नाही.
हो ना, खरंच ना,
भेटत नाही.
पण कधी माझ्या आयुष्यात मी खरं सांगते, मला खूप कमी जिवलग माणसं भेटतात, पण खरंच चांगलं वाटलं मला. जरी पहिल्यांदा भेटले ना तेव्हाच मला चांगलं वाटलं की बाबा काहीतरी कुठेतरी आपलं एक असते ना मनातली काहीतरी, हा
हो ना, असतं ना एक ऋणाबंध कुठेतरी जुळलेले असतात आणि मग
हा
हा भेटतो, तसं होते ते.
आपण भेटतो. मला नाशिकमध्ये सबस्क्रायबर भेटायला आल्या होत्या, अक्षरशः माझ्या गळ्यात पडून एवढं रडत होत्या, एवढं रडत होत्या ना, आरती म्हणे तुझा वीक पॉईंट आहे ना की तुझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आईचं नाव असतं, प्रत्येक व्हिडिओमध्ये आईचं नाव घेतलेलं आणि माझी आई जाऊन आता फक्त सहा सात महिने झालेले आहेत. त्याच्यामुळे मला जेव्हा जेव्हा तू आईचं नाव प्रत्येक माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आईचं नाव असतं माझ्या, तर मला म्हणे तू रोज मी तुझ्या ते बघते आणि मला तीच तुझी क्वालिटी खूप आवडते. अक्षरशः गळ्यात पडून रडत होत्या माझ्या.
कधी कधी काय होते माहितीये का, म्हणजे आपले जे काही अनुभव असतात किंवा आपल्या जे काही मनातल्या भावना असतात त्या आपण मांडू नाही शकत, पण तुमच्या अनुभवातून तुमच्या बोलण्यातून त्या मांडल्या जातात, तर ते कुठेतरी मनाला म्हणजे हे होतं की बाबा ते म्हणजे गोष्ट मनातून हे होतं नाही, हे आपण म्हणजे कधी कधी असं आपलं तर ही गोष्टी सांगत नाहीत ना, आपल्या जर बाबतीतला अनुभव नसेल ना, हा आपल्याला ते वाटते, जाणीव होते त्या गोष्टीची, असं होते ते.
हा बरोबर, हा हो अच्छा. मग त्या मला अक्षरशः विशाल पण रडायला लागले, बोलले आणि जे पण सबस्क्रायबर भेटतात ना, ते गळ्यात पडून मला रडतात. मला तेव्हा असं भरून आलं येतं ना, तुम्हाला काय सांगू मी. व्हिडिओ माझा खरंच सुरुवात झाली त्याच याच्यावरती सबस्क्रायबरसाठीच, कारण खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे,
हा हा.
क्या बात
खूप प्रेम आहे.
आपण आणि ते कसं तुम्ही मनापासून करताय ना म्हणून आहे, नाहीतर.
नाशिकला असेल, कुठेही असो. हो, झालेला आहे, हळदी कुंकू झालेला आहे आणि अ, मैत्रिणी पण खूप जास्त भेटल्या, खूप मजा आली. आता झाली आहे माझी निघायची वेळ, तर मी थोड्या वेळात निघेल. तर अ, चला मग बोलूया थोड्या वेळात मग.